नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजार भाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक 14 सप्टेंबर 2025, वार रविवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज मार्केटमध्ये भाजीपाल्यांच्या दरामध्ये मोठ्या प्रमाणात घसरण झालेली पाहायला मिळते. तर पावसाचा परिणाम आपल्याला भाजीपाल्यांच्या दरावरती आज झालेला पाहायला मिळते. त्याचबरोबर फुलांचे दर काय पाहायला मिळतात हे आपण पाहणार आहोत. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील शेतमालाचे दर रोज पाहायला मिळतील. जे आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये सुटकोनच्या दरामध्ये आज सुधारणा पाहायला मिळते. चांगले माल जे ते साधारणतः 14 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या मालासाठी 7 ते 8 रुपयापासून देखील दर पाहायला मिळते. मार्केटमध्ये थोडीशी आज आवक कमी पाहायला मिळते, त्याचबरोबर दरही आपल्याला सुधारलेले पाहायला मिळतात. चांगल्या क्वालिटीमध्ये 14 रुपयापर्यंत सुटकॉनसाठी दर पाहायला मिळतात. गावरान सीताफळाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणात आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 150 रुपयापर्यंत जम्बो साईजमध्ये सीताफळाचे दर पाहायला मिळतात. तर लहान साईजमध्ये हलके माल जे ते 15 ते 20 रुपयापासून देखील सीताफळाचे दर पाहायला मिळतात. पपईची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पपईसाठी साधारणतः 30 ते 32 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 20 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. खरबूजची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते 15 रुपयापासून देखील खरबूजसाठी दर पाहायला मिळतो. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये खरबूजसाठी साधारणतः 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. कलिंगडची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 14 रुपयापर्यंत, तर हलके माल जे ते 6 ते 7 रुपयापासून देखील कलिंगडसाठी दर पाहायला मिळतात. ड्रॅगनची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये ड्रॅगन फ्रूटसाठी साधारणतः दर जे ते 90 ते 95 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 30 ते 35 रुपयापासून देखील दर पाहायला मिळते. डाळिंबची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये डाळिंबसाठी साधारणतः दर जे ते 240 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर लहान साईजमध्ये हलके माल जे ते 50 ते 60 रुपयापासून देखील डाळिंबसाठी दर पाहायला मिळते. संत्रीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये संत्रीसाठी साधारणतः 100 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 50 रुपयापासून देखील संत्रीसाठी दर पाहायला मिळतो. पेरूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये पेरूसाठी साधारणतः दर जे ते 35 रुपयापर्यंत दर पाहायला मिळतो. तर एका दुसऱ्या वक्कलसाठी 40 रुपयापर्यंत देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते 10 ते 15 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. लिंबांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये लिंबांसाठी साधारणतः दर जे ते 25 रुपयापर्यंत उच्च दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 15 रुपयापासून देखील हलके मालांचे दर पाहायला मिळतात.
कारल्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. सर, चांगल्या क्वालिटीमध्ये पांढऱ्या कारल्यासाठी साधारणतः 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 18 ते 20 रुपयापासून देखील कारल्यांसाठी दर पाहायला होतात. आवक भरपूर आहे, त्याचबरोबर दर ही आपल्याला थोडेसे स्थिर असलेले पाहायला होतात. भेंडीची आवक मोठ्या प्रमाणावरती वाढलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील मोठी आज घसरण पाहायला मिळते. चांगले माल जे ते साधारणतः 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या मालासाठी 15 रुपयापासून देखील भेंडीसाठी दर पाहायला मिळतोय. आवक जास्त झाल्यामुळे दरामध्ये मोठी घसरण आज भेंडीसाठी झालेली पाहायला मिळते. दोडक्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये दोडक्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 15 रुपयापासून देखील हलके मालांचे दर पाहायला मिळतात. आवक मोठ्या प्रमाणावरती आहे, त्याचबरोबर दोडक्याच्या दरामध्ये देखील घसरण झालेली पाहायला मिळते. शिमला मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 40 रुपयापर्यंत जर हलके माल जे ते 15 ते 20 रुपयापासून देखील शिमला मिरचीसाठी दर पाहायला मिळतोय. कारल्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये कारल्यासाठी साधारणतः दर जे ते 30 रुपयापर्यंत हिरव्या कारल्यासाठी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 15 ते 20 रुपयापासून देखील कारल्यासाठी दर पाहायला मिळते. टोमॅटोची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये टोमॅटोसाठी साधारणतः दर जे ते 12 रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. एका दुसऱ्या वखरासाठी 14 रुपयापर्यंत देखील दर पाहायला मिळतोय. तर हलके माल जे ते 5 ते 6 रुपयापासून देखील टोमॅटोसाठी दर पाहायला मिळतात. मार्केटमध्ये आवक मोठ्या प्रमाणावरती वाढलेली पाहायला मिळते, त्यामुळे दरामध्ये आज मोठी घसरण टोमॅटोसाठी झालेली पाहायला मिळते. वाटाण्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये वाटाण्याच्या दरामध्ये देखील घसरण पाहायला मिळते. चांगले माल जे ते साधारणतः 100 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 70 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतोय. बीन्सची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर बीन्ससाठी पाहायला मिळते. हलके माल जे ते 25 ते 30 रुपयापासून देखील बीन्ससाठी दर पाहायला मिळतोय. फाफडाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर फाफडासाठी पाहायला मिळतोय. हलके माल जे ते 30 रुपयापासून देखील फाफडासाठी दर पाहायला मिळतात. वालगेवडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 30 रुपयापर्यंत, तर हलके माल जे ते 20 रुपयापासून देखील वालगेवडीसाठी दर पाहायला मिळतात. भुईमुग शेंगाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 55 ते 60 रुपयापर्यंत दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते 35 रुपयापासून देखील भुईमुग शेंगांचे दर पाहायला मिळतात. भावनगरीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये भावनगरी मिरचीसाठी साधारणतः दर जे आहे 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 15 ते 20 रुपयापासून देखील भावनगरी मिरचीसाठी दर पाहायला मिळतात. राजमाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 40 रुपयापर्यंत, तर हलके माल जे ते 20 रुपयापासून देखील राजमासाठी दर पाहायला मिळतात. पावट्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पावट्यासाठी साधारणतः 40 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 25 ते 30 रुपयापासून देखील पावट्यासाठी दर पाहायला मिळतोय.
पुणेरगावरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पुणेरगावसाठी साधारणतः 80 ते 85 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 40 ते 45 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. वांग्यांची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये वांग्यांच्या दरामध्ये देखील घसरण पाहायला मिळते. चांगले माल जे ते साधारणतः 40 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 15 ते 20 रुपयापासून देखील दर पाहायला मिळते. काकडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये हिरव्या तसेच पांढऱ्या काकडीसाठी 16 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 8 ते 10 रुपयापासून देखील काकडीसाठी दर पाहायला मिळतात. शेवग्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये शेवग्यासाठी 80 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते 30 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. डांगरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये डांगरसाठी साधारणतः 12 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 6 रुपयापासून देखील डांगरसाठी दर पाहायला मिळतात. काळ्या वांग्यासाठी दर जे ते साधारणतः 25 रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 7 ते 8 रुपयापासून देखील हलके मालांचे दर पाहायला मिळतात. जळगावची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 30 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 15 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. फ्लावरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये फ्लावरसाठी साधारणतः दर जे आहे ते 25 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 10 ते 12 रुपयापासून देखील फ्लावरसाठी दर पाहायला मिळतात. दुधी भोपळ्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये दुधी भोपळ्यासाठी साधारणतः 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 8 ते 10 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. आल्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये आल्यासाठी साधारणतः दर जे ते 20 रुपयापर्यंत, तर हलके माल जे ते 15 रुपयापासून देखील कवळ्या आल्यासाठी दर पाहायला होते. तर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये सातारा आल्यासाठी 40 रुपयापर्यंत, हलक्या मालासाठी 25 ते 30 रुपयापासून देखील दर पाहायला होतात. पालकची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पालकसाठी साधारणतः 15 ते 16 रुपयापर्यंत दर पाहायला होता. हलकी माल जे ते 8 रुपयापासून देखील पालकसाठी दर पाहायला होते. कोथिंबीरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये गावरान कोथिंबीरसाठी 12 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते, तर विलायती कोथिंबीरसाठी 6 ते 10 रुपयाच्या दरम्यान आपल्याला विलायती कोथिंबीरचे दर पाहायला होतात. मेथीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 12 रुपयापर्यंत दर पाहायला होते. हलके माल जे येते 7 ते 8 रुपयापासून देखील मेथीसाठी दर पाहायला मिळतात. शेपूची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये शेपूसाठी साधारणतः 7 ते 8 रुपयापर्यंत, तर हलके माल जे येते 4 रुपयापासून देखील शेपूसाठी दर पाहायला होतात. ज्वाला मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते, तर हलके माल जे येते 20 रुपयापासून देखील दर पाहायला होतात. हिरवी मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये हिरवी मिरचीसाठी साधारणतः 30 ते 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलकी माल जे येते 20 रुपयापासून देखील हिरवी मिरचीसाठी दर पाहायला मिळतात.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज मार्केटमध्ये कांद्यांची आवक जी आहे ते साधारणतः 90 गाड्यांची आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर जुन्या टॉप गोळ्या साईजमध्ये साधारणतः दर जे आहे ते 14 रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. तर मार्केटमध्ये पाहिलं तर 10 ते 13 रुपयापर्यंत कांद्याची मोठ्या प्रमाणावरती विक्री होताना पाहायला मिळते. तर जुन्या कांद्यांसाठी मागणी थोडीशी पाहायला मिळते. त्याचबरोबर नवीन कांदाही बाजारामध्ये आलेले पाहायला मिळतात. नवीन कांद्यासाठी 5 ते 8 रुपयाच्या दरम्यान आपल्याला कांद्यांचे दर पाहायला मिळतात. तर जुन्या कांद्यांचे दर हे आपल्याला कमी झाल्यामुळे नवीन कांद्यासाठी मागणी आपल्याला कमी पाहायला मिळते. त्याचबरोबर दर हे आपल्याला साधारणतः 8 रुपयापर्यंत नवीन कांद्यासाठी उच्चांकी दर पाहायला होते. या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये लाल तसेच पिवळ्या झेंडूसाठी साधारणतः दर जे आहे ते 14 रुपयापर्यंत दर पाहायला होते. पिवळ्या झेंडूसाठी 14 तर लाल झेंडूसाठी साधारणतः 10 ते 12 रुपयापर्यंत दर पाहायला होते. हलके माल जे ते 5 ते 6 रुपयापासून देखील हलके मालांचे दर पाहायला होतात. शेवंतीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये भाग्यश्री शेवंतीसाठी 50 तर शेंडवाईट शेवंतीसाठी साधारणतः 120 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. पर्पलची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 40 तर हलक्या मालासाठी 20 रुपयापासून देखील पर्पल शेवंतीचे दर पाहायला मिळतात. तुकडा गुलाबची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 40 रुपयापर्यंत तर हलके मालासाठी 20 रुपयापासून देखील तुकडा गुलाबसाठी दर पाहायला मिळतात. गुलछडीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 80 रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी 40 ते 50 रुपयापासून देखील गुलछडीसाठी दर पाहायला मिळतोय. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये बिजलीसाठी साधारणतः दर जे आहे ते 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतं. हलके माल जे आहे ते 10 रुपयापासून देखील बिजलीसाठी दर पाहायला होतात. आस्टरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर आस्टरसाठी पाहायला होते. हलके माल जे ते 20 रुपयापासून देखील आपल्याला आस्टरचे दर पाहायला होतात.
जरबेराची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये जरबेरासाठी 15 रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी 10 रुपयापासून देखील जरबेराचे दर पाहायला होतात.
डच गुलाबची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये डच गुलाबसाठी साधारणतः 80 रुपयापर्यंत उच्चांकी दर कलर तसेच लाल डच गुलाबसाठी दर पाहायला मिळतात.
हलके माल जे ते 50 ते 60 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतो.